पतला हो गया की पाणी डालने की भी जरूरत.
बरोबर.
चालतो मी पण, खूपच मजा येत आहे. हाय बघा आपलं.
यो यो आणि
तिकडं आहे तो.
1:30 वाजत आले रात्रीचे.
मित्रांनो बघा, ये बहुत ही खतरनाक है भाई. मंडळी, काय चाललंय? निवांत कार्यक्रम आमचा. बघा आता तुम्ही, आम्ही आला पार्टीला 31 डिसेंबरची. आज रात्रीचे किती तर 8 वाजून 8 मिनिटं झालेले आहेत. आम्ही आता थोड्याच वेळामध्ये पार्टी करणार आहोत. तर आपल्यासोबत आहे सह आचारी गणेश जाधव. आणि
तर आपण बनवणार आहोत बिर्याणी आणि चिकन 65 खास आपल्या सचिन सर साठी. बघा त्यांच्या तोंडाला किती पाणी सुटलेलं आहे.
बघा,
अरे तुमच्या तर
त्यांच्या तोंडाच्या पाण्याने आपण घागर भरून घेतलेलो आहे स्वयंपाकाला.
नाव काय? आता थोड्या वेळानं आम्ही पार्टी करणार आहोत. एक नंबर अशी पार्टी होणार आहे आमची. तर बघू शकता आमच्यासोबत साहित्य.
तर आपण स्टिंग आणलेला आहे, आधी स्टार्टअपला स्टिंग आणलेला आहे इकडे.
स्टिंग आणलेला आहे. आम्हाला स्टिंग लागते. आम्ही कुठे बी गेलो की स्टिंगला खात आहोत, आम्ही पित आहोत, स्टिंग खात आहोत, कुरकुरे खात आहोत.
तर आपण कुरकुरे कुरकुरे खाऊन आम्ही पार्टीला सुरुवात करणार आहोत. हे 2 बॉटल पाणी आणलेलं आहे,
नंबर एकची लिंबू वगैरे काय ह्याच्यामध्ये अंडे आहेत.
गंगाजल.
मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आता पार्टी होणार आहे आमची. इथं बाहेर चूल बिल मांडलेली आहे आम्ही. तर बघा, बघू शकता तुम्ही. आता पार्टी होत असताना कंटिन्यू करा आमचा व्हिडिओ, ब्लॉगिंगला आमच्या कंटिन्यू करा. थोड्याच वेळाने भेटू आम्ही तुम्हाला.
पुन्हा पुन्हा.
तो हम बनाने वाले हैं अब चिकन 65. उसके लिए हमने ये मसाला लाया है, तो हम अब डाल रहे जिंजर गार्लिक पेस्ट डाल रहे हैं हम. ये दो दो पुड़िया डालेंगे. अब ये डालेंगे थोड़ा सा दही, बाकी का हमें बिरयानी के लिए रखना है बस.
चलो चलो, ये जाएगा अंडा, नंबर एक कांडा, मुर्गी का अंडा.
हा लगेच. हा
अरे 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 अरे,
ये जाएगा अब
हे ही करायची आहे आपलं काय काय म्हणते ती
अंडा चला गया और ये दूसरा जाने वाला है अब.
चिकन 65.
अरे मिक्स कच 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 कच, सगळं मिक्स कर.
गड़बड़ है क्या? अब हम अरे जरा
कसं होते पण या अंड्याचं ती काय माहित नाही बरं का मला.
अबे
बघ तू खाऊन
दही
काय होती पोळी
मग.
टाकलाय, अंडा टाकलाय यार.
बनते त्याला संग.
ये देखिए हम अब थोडे
तर आबा बघ ना, ही मराठी बोल, मराठी ब्लॉग सहित.
बरं आपण हळूहळू टाकत आहोत.
दमा दमा ना पोळल बिळ पोळ ना
तेल खूप छान तापलेले आहे. आपल्या सचिनने अशा प्रकारे जाळ लावलेला आहे. तर हे खूपच जरा पातळ झालेलं आहे मिश्रण.
सोड सोड सोड. अरे दमानं पोळून
हॉटेल टाकावे ग.
असं सोडावं.
तेलात हात घालून सोडतो तुम्ही.
उगी इंजिनिअरिंग करायची काय फायदा नाही.
मग सोड मग.
सोड बर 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 बर, तो सोडलं बघ कढईवर सोडला रे.
थांब रे
मग तुझ्या आईला काय हिबाळते असं डायरेक्ट आहे.
तेला सोडायचं.
मध्ये खालून खाली टिकवून येतो त्याला हळूच आहे का पिल्लू माझं तुझ्यासाठी आहे का.
अरे पट्टी
हा आपण आता टेस्ट करत आहोत. तर मित्रांनो एवढं लाजवाब टेस्ट झालेली आहे. शेतामध्ये असं वातावरण आहे आणि ह्यामध्ये असं खायला खूपच मजा येत आहे. हाय बघा आपला मित्र,
एक नंबर लागायला बाबा.
हे बघा आपला
तो हो का
आपल्या इच्छेचे होतात.
नंबर एक लागायले.
हो का हो का हो का.
तर लोंढे बाय आले हो का खायला. आता एवढं आम्ही कष्ट केला होता, खायला आले.
डालने वाले हैं, तीन टाकायचे आहे ते आपल्याला.
अद्रक लसूण पेस्ट आहे नंबर 1चं.
आपण टाकत आहोत. दोस्तों, हमने यहाँ पे नमक और हल्दी डाल दी है. तीन टाकलं ना तुम्ही, एकदम त्याला असं चव भारी लागते याची. सुहाना गरम मसाला टाकलेला आहे. आधी सुहाना चिकन मसाला टाकलेला होता, मग नंतर अजून हा चिकन बिर्याणी मसाला.
ही कोणता आहे? हे गरम मसाला आहे.
हा गरम मसाला आहे आणि चिकन बिर्याणी मिक्स मसाला आहे.
अरे हो का, आठ लोक.
हो का, त्यांना काहीच चाकू लावायची गरज.
ओके.
रामबंधूचा मसाला आहे, कांदा लसूण, ह्याच्यात जरा टेस्ट येते. त्या दर्शनला खूप हा मसाला आवडतो कांदा लसूण, त्यामुळे हे ॲड केलेलं आहे आम्ही.
हा. आता पब्लिक मिक्स मारायची आहे.
आता मिक्स करायचं आहे. ते माझा
तर आपला गणेश भाऊ आता थोड्या वेळानं लगेच मिक्स करणार आहे.
कॅमेरामॅन दर्शन, ह्याच्याकडे मी कॅमेरा दिलेला.
ओके चला, कॅमेरामॅन तसं तर आपणच आहोत.
दही टाकायचं राहिलेलं आहे मित्रांनो. हसी मजाकमध्ये मध्ये गर्लफ्रेंडला बोलत बसलेला आहे.
लोंढी आवाज.
खूपच लोंढी आवाज आहे. लातूरला जाऊन तो असले धंदे करत बसतो.
लातूरला जाऊ नका मित्रांनो शिकायला असले धंदे.
12 वाजले बी जेवायला.
आणि तेच त्याचं काम केलं असतं तर इथं आपल्याला जाळ लावावं लागलं है का.
त्या पुरीमध्ये सगळं मनगण्या.
चल बदली बदली लय झाली.
A few moments later.
हा
काय वे?
ससा असेल ससा.
हा, कसले डोळे दिसतात तसे.
हा मग चल लय चमकत येत.
चला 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 चला.
हमारे दोस्त की यहाँ पे गाय खो चुकी है.
भेस म्हणतात का काय म्हणतात काय म्हणतात काय काय.
ये देख सकते हैं आप कितने बजे है ये इस टाइम में, ये देख सकते हैं आप. आमच्या मित्राचा डोक्याची दही झाली आहे इथं. त्याचा पप्पा उद्या त्याच्या सकाळी लय मारताय त्याला. 1 वाजल्यात आमची पार्टी झाली, ती झोपा म्हणलं तर या येडे पत्त्याची गाय हरपले का राव, काय समजायला गेले दोस्तावरून मायच्या वेड झाली. रान रान हिंडला बघा, कुत्रे भूक लागल्यात, काय बी दिसला उगं गांड फाटला उगं.
मंगी, ए मंगी,
तुम्हाला सांगतो काय, 5-5 मिनिटाला वेगळं नाव घेऊ लागले का.
मग मग
आता जर दुसरं नाव घेतलं तुरी त्याला दणके देणार आम्ही दोघे मिळून. तुम्हाला तुरीमधून इथून जायला येत नाहीये आम्हाला.
बाबू अरे अरे गोळा कर म्हणलं तर याच्या मायला ह्याच्या.
बघा रात्रीचे 1 वाजल्यात,
1:30 वाजला तो.
1:30 वाजत आल्यात रात्रीचे.
गण्या व्हिडिओ तर काढला मधून बाहेर जायला.
हो का, येड
अरे संपत का नाही बाबा इथून.
अहो चकवा बसला हो का आम्हाला. ही तूर संपना गेली आहे का झाली की जवळपास अर्धा तास झाला आम्ही निघायचा प्रयत्न करायला.
मित्रांनो तर आपल्या सचिन भाऊची गाय हरपलेली आहे, कुठे गेली काय कळणार झाले.
गाय हरपले मित्रांनो,
आता रात्रीचे 1:30 वाजल्या तर
1:30 वाजल्यात, जवळपास 1 तास झाला आम्ही हुडकू आला लगातार.
आता पार्टी झाली आमची, सगळं जेवण बिवण करून निवांत झोप लागतोच तर तेवढ्यात त्याची गाय हरपली आहे.
सगळं जेवण गिराले गांडीला आले जेवण.
लय टेन्शन मध्ये आहे मित्र आमचा.
काय आता ते हुडकतच आम्ही हो का शेता शेतानं फिरलेला.
शेता शेतावर फिरला मग.
आता दम लागलाय, आता पळून पळून आम्ही आमच्या मागं कुत्रे लागले तर. हो का गाय आलेली आहे याची पळा.
जरा पळा भाई, ये क्या देख लिया मैंने?
तर आता गाय आलेली आहे मित्रांनो बघा.
ये क्या था भाई? ये बहुत ही खतरनाक है भाई, बहुत ही खतरनाक. Oh my God, ये क्या था गाइस?
तर मित्रांनो ही गाय
हो का तिला
पळून जाते लवड्या गप्प.
हो का मित्रांनो, हे बांधून टाक लवकर, तर
प्युअर बारिश बुद्धीची गाय आहे.
सरक कडला लवड्या पळून जाईल की.
बांधून टाक लवकर. चला
ए तिला गवत टाक जरा, गवत टाक. ती गवत घे, ती गवत घे जरा, गवत घे.
जवळपास 2 वाजलेले आहेत मित्रांनो.
टाक टाक बघतो टाक.
काढ बाय, ती गवत नाही
गवताच्या खांडे आता.
कुठे गेली की काय माहित नाही.
गण्या गण्या हळूच घे.
खूपच लांबचा प्रवास करून आलेली आहे हिनं.
तू बा
आम्ही इकडे पार्टी करायला आणि हिने हिच्या मित्राकडे जाऊन आली.
लवड्या गप घे. बांध मी धरतो तुला.
अरे
हो का
या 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 या.
ये चक्कर ग बच्चा
हेच खतरनाक दिसलं हिने बी चालाबाज. ही चालाकी मेरे पास नहीं चलेगी.
तू सोडलं.
तू बैठ भूस.
हा हा
एकदा येसानला धरलं की विषय संपला.
हा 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 हा.
हा हा सावकाश धरतो की माझ्या जरा
सावकाश धर म्हणजे मी सोडून पळून जाते अजून राणा राणा मिळत. बरं आली बे.
तर मित्रांनो चोर सापडलेला आहे आपल्या, जेल सोडून पळून गेला होता.
हा
सॉरी चोरीन सापडलेली आहे आता.
आम्ही इकडे हिंडत आहोत आणि हिनं ह्या साईडनं कुठून येऊन की इथं थांबलेली आहे.
आमची पार्टी चालू होती, झोपतच होता तेवढ्यामध्ये गाय हरपली. आता आलेली आहे आपोआप वापस.
भारी ब्लॉक
खूप सिरियस झाला होता आमचा मित्र.
हा
लागला लवड्या.
जायला लोंढ्या बाच मित्रा
गाईज कमिंग सून गाय नवीन आणली ती पण
कमिंग सून गाय.
यो यो हाणी
लेट लेट आणली पण नवीन आणली.
<laughs> ए अरे गाय गाय नाचले का बसा.
ये ये ग मशी ये
लक्कट 28 कुडी दा 47
लवड्या तुझी गाणं
डान्स बघा आता आता.
47 वेट कुडी दा. ये यो यो हाणी
यो यो
ये लक्कट 28 कुडी दा.
हा ए
तर तुमचं काय नाव?
भारताबाई भारताबाई
भारताबाई. अरे घाबरू नका. काय नाव आहे हिचं?
कोणतं मंगा
मंगा. आणि हिचं
मॅगी का म्हणला तसे?
मॅगी कशाला म्हणू?
मॅगी का म्हणला तस?
मॅगी मॅगी कशाला म्हणू र?
मॅगी का मला तस करत म्हणा गेलतास का मॅगी तेव्हा?
मॅगी म्हणला तस की.
कुठली मॅगी?
हिला मॅगी म्हणला तस तू.
अबे ती कुत्र्याचं नाव मॅगी आहे त्या.
होय
हा कुठे गेलं मी इथं? अबे ही कुठं आहे?
इथं आहे पायाला बांध.
तर मित्रांनो, आपण जवळपास एक तास आपण प्रयत्न केल्यानंतर आपल्याला ही गाय सापडलेली नाही, स्वतःहून इथं आलेली आहे.
मायला हाताचा वास घे ना.
तर आपण ह्या आपल्या सच्चिदानंदचं ऐकून आपण खाली गेलो होतो.
सापडलेली नाही, स्वतःहून आलेली आहे.
तर मी शेतकरी आहे.
हा म्हणला, हा माझा मित्र म्हणला माझी गाय खालीच जाते, आणि आम्ही खाली हुडलो तिकडं, हुंडलो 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 आणि आम्हाला तिकडं कुत्र्याचा आवाज आला.
हुंडलो हुंडलो.
का सांगा मग ह्या येड्या पुचीला का
ब्लॉग मध्ये असलं बोलत नसते तेवढे.
आपलं जरा ब्लॉग जरा वेगळा आहे आपला ब्लॉग.
येड झवा ब्लॉग चल पब्लिक.
हा मग ह्या येड्या पुचीचं ऐकून आम्ही काय केलं माहितीये का, कुत्रं भुकलाय तिकडे गेला. कुत्रं भुकलाय तिकडे गेल्यावर आम्हाला काय वाटलं माहितीये का, काय तर चमकलाय म्हणून त्याच्या मागे गेला. दचकला सांगतो तुम्हाला, पळत आला इकडं. मग म्हणला पळत पळत इकडं आलो तर इथं गाय येऊन उभारली होती. आणि ह्यांना एक तास आम्ही
एवढं हिंडलो, शिवार हिंडलो, सगळं शेत हिंडलो.
अरे हो बाजूला कोण आहे?
त्या
चॅनल आमचा आहे, तुम्हाला सांगतो चॅनल आमचा आहे.
पण मी बोलतो, मी बोलतो.
10 रुपये भेटला तर याला 1 रुपये देत नाही आम्ही. चॅनल आमचा आहे, सबस्क्राईब करा. आम्ही
सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब म्हणाय सोडून सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा, सॉरी कसं सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब.
आपला मित्रांनो यांचं जराच असते काय आहे ते आता थोडं चॅनलला सबस्क्राईब करा.
एंड झालाय म्हणले सर तिकडं.
भेटूया पुढच्या व्लॉगला. तर बाय बाय.